नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरातील शिवाजीनगर परिसरात असणाऱ्या आशानगर भागातील एका पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनावरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. हे आंदोलन कव्हर करण्यासाठी गेलेल्या पुढारी न्यूजचे पत्रकार ज्ञानेश्वर चौथमल आणि व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर यांना पुणे पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली आहे. यामुळे पुणे पोलिसांना नेमकं झालंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते आशानगरमधील या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन होणार होतं. मात्र या उद्घाटन कार्यक्रमा अगोदरच काँग्रेस कार्यकर्त्यांनी या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन करण्याचा पवित्रा घेतला आणि यावरून काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. हे कव्हर करण्यासाठी पुण्यातील पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह घटनास्थळी पोहोचले. मात्र या ठिकाणी पोलिसांनी ज्ञानेश्वर यांच्यासह कॅमेरामन निखिल करंदीकर यांना धक्काबुक्की करत त्यांचा कॅमेरा काढून घेतला. पुढारी न्यूजच्या बूमची देखील या पोलिसांकडून तोडफोड करण्यात आली आहे. दरम्यान विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात आता विरोधी पक्षांची आंदोलनं कव्हर करणं हा गुन्हा बनलाय का, याचं उत्तर पुणे पोलीस देतील का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.